आजच्या कथेचं नाव आहे भूतों का जबडा. तर मित्रांनो, कथा सुरू करण्या अगोदर चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी प्रत्येक कथा तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जायचं आणि खूप मज्जा मस्ती करायची हा आपल्या सर्वांचाच आवडता छंद. माझाही असाच एकदा गावी असताना रात्री जेवण आवरून अंगणात सर्व भावंड बसलो होतो. सर्वांनीच आजीला गावाकडचे भूतांचे किस्से, घटना सांग म्हणून तगादा लावलेला. तशी माझ्या आजीने आम्हा भावंडांना ही सत्य घटना सांगितली, जो किस्सा आठवून आजही अंगावर शहारा येतो. आजोबांचं वय साधारणतः 30 ते 32 वर्ष असेल. त्यावेळीची गावे खूप मागासलेली होती. वाहतुकीचं कोणतेही साधन नसल्याने प्रवास पायीच व्हायचा. मग तो प्रवास कितीही लांबचा असला तरीही. एक दिवस आजोबाच्या बहिणीला मुलगा झाल्याची आनंदाची बातमी आली आणि बाळाला पाळण्यात घालण्याचा कार्यक्रमाचं सर्वांना निमंत्रण आलं. सांगितलेल्या दिवशी माझे आजोबा, चौघे भाऊ, सर्वांच्या बायका, मुले असे सर्वजण निघाले. वाट किर्र आणि दाट जंगलातून होती. जंगली श्वापदांची भीती असल्याने पुरुष आणि स्त्रिया असे सर्वांकडे धारदार लांबलचक कोयते ठरलेलेच. उन्हाळ्याचे दिवस असल्याने फणस, आंबे, करवंदे, जांभळे असा रानमेवा खात प्रवास सुरू होता. गावापासून काही अंतर पुढे गेले तोवर समोरच्या पायवाटेने गावचे गुरव येताना दिसले. आजोबा काही बोलण्याच्या आत गुरव म्हणाले, "काय गा लक्षा, काय गा लक्षा?" आजोबाचे नाव लक्ष्मण. बहिणीला पोरगं झालंय. बहिणीला पोरगं झालंय व्हय? म्या बी इचारलंय म्हणून सांग तिला. आन शिस्तीनं जावा. दोन दिसापासनं वाटतंय काहीतरी इपरीत विपरीत वाईट होणार हाय. बायका पोरासनी सांभाळून ने. चलतो म्या. होय गा, होय गा म्हणून आजोबा पुन्हा वाटेला लागले. कार्यक्रम संध्याकाळी होता. त्यामुळे सर्वजण निवांत एकमेकांशी बोलत तर मुले दंगामस्ती करत चालले होते. पण माझी आत्या विमल, जी त्यावेळी अवघी 6 ते 7 वर्षांची होती, एरवी दंगामस्ती करणारी, पण त्या दिवशी एकदम शांत होती.
सर्व गावामध्ये पोचले तेव्हा संध्याकाळ झाली होती. सगळेच कार्यक्रमात गुंग झाले होते, तर लहान मुले आपापल्या खेळात दंग झाली होती. पूर्ण अंधार पडला होता. दिवे लावणीची वेळ झाली होती. कार्यक्रम संपला. पुरुष माणसं जेवण करून बाहेर सोप्यामध्ये गप्पा मारत बसले होते. सुपारीची खांड आडकित्यात फोडत सुपारीचे खांड आडकित्यात फोडून त्यांचे तुकडे चघळताना इकडच्या तिकडच्या गप्पा रंगू लागल्या. मध्ये ठेवलेल्या दिव्याची वात कोणीतरी मोठी केली तशा पांढऱ्या मातीच्या भिंतीवर मध्ये ठेवलेल्या दिव्याची वात कोणीतरी मोठी केली तशा पांढऱ्या मातीच्या भिंतीवर त्यांच्या सावल्या आणखी गडद झाल्या. त्या भिंतीवर चुन्याच्या बोटांना ओढलेल्या रेखांचं ते सुरेख नक्षीकाम आणखीनच उठावदार वाटत होतं. अचानक मजघरात बायकांचा गोंधळ सुरू झाला. आजोबांनी काय झालं विचारलं तशी माझी आजी म्हणाली, "इमल कुठं दिसना." इमल म्हणजे? इमल म्हणजे विमल, माझी आत्या. आजोबा म्हणाले, "बघा इकडंच कुठंतरी कोणाच्यातरी घरात असल ती पोर. बघा इकडंच कुठंतरी कुणाच्यातरी घरात असल ती पोर. समदीकडं बघितलं, कुठं बी नाय." बोलता बोलता आजीच्या डोळ्यात पाणी आलं. समदीकडं बघितलं, कुठं बी नाय. बोलता बोलता आजीच्या डोळ्यात पाणी आलं. आजोबा एकदम चिडले, "रडाय काय झालं? कोण मेलं व्हय? म्या बघून येतो." एवढं बोलून ताडकन उठले आणि हातात काठी घेऊन बाहेर पडले. पाठोपाठ त्यांचे भाऊ आणि दाजीही निघाले. पूर्ण गावात शोधलं. आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. घराघरात विचारलं, पण काहीच पत्ता लागत नव्हता. सगळे रिकाम्या हाती परतले तसे आजीला आणखीनच रडू कोसळले. रात्र पुढं सरकत होती तशी आता आजोबांना देखील काळजी वाटू लागली होती. बायकांचं मुसमुसणं सुरू झालं. लहान मुलं आपापल्या आईच्या पदराखाली शिरली. कळती मुलं भिंतीकडेला उभी थोरामोठ्यांच्या तोंडाकडं आशेने पाहत होती. एका हाताने पदर सावरत आजी बाहेरच्या सोप्यात आली आणि भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली, कायतरी इपरीत झालं नसल ना? कायतरी इपरीत झालं नसल नवं? देवळात जाऊन देवीमोर कौल लावून तरी इचारा. एवढं बोलून पुन्हा आजी धाय मोकळून रडू लागली. आजीचं बोलणं संपत न संपत तशी सर्व पुरुषमंडळी गावाच्या गुरवाकडे निघाली. तरातरा तरातरा चालताना आजोबांच्या मनात नको नको ते विचार येऊ लागले. आजोबांच्या मनात नको नको ते विचार येऊ लागले. एखाद्या जंगली जनावरानं तर ओढत नेलं नसल ना माझ्या पोरीला? नाय नाय, आसल ती यवस्थित. नाय नाय, आसल ती यवस्थित. सर्वजण गुरवांच्या घरी पोचले. हाक दिल्यानंतर गुरवांचा मुलगा बाहेर आला. मळका पांढरा शर्ट आणि ढिगळ लावलेली खाकी चड्डी वर खेचतच विचारू लागला. काय हो? काय हो? तुझा बा कुठं हाय रं? सोबत आलेल्यांपैकी एकानं विचारलं. तुझा बा कुठं हाय रं? सोबत आलेल्यांपैकी एकानं विचारलं. आबा पारावर असाल. एवढं बोलून त्या पोरानं जोरात हाक दिली. ए आबा, कोणतरं आलंय बघ. एवढं बोलून पुन्हा आत पळाला. पार घरापासून काही पावलावरच होता. पार म्हणजे आंब्याच्या झाडाभोवती बांधलेला कट्टा. सर्वांनी मोर्चा पाराकडे वळवला. समोरच्या एका वयस्कर व्यक्तीने हातात चुना तंबाखू समोरच्या एका वयस्कर व्यक्तीने हातात चुना तंबाखू अंगठ्यानं मळत विचारले, कोण गा? तुझा बा कुठं हाय रं? सोबत आलेल्यांपैकी एकानं परत विचारलं. आबा पारावर आसल. एवढं बोलून त्या पोरानं जोरात हाक दिली. ए आबा, कोणतरं आलंय बघ. एवढं बोलून पुन्हा आत पळाला. पार घरापासून काही पावलावरच होता. पार म्हणजे आंब्याच्या झाडाभोवती बांधलेला कट्टा. सर्वांनी मोर्चा पाराकडे वळवला. समोरच्या एका वयस्कर व्यक्तीने हातात चुना तंबाखू अंगठ्यात मळत विचारले. कोण गा? अंगठ्यात मळत विचारलं, कोण गा? त्यावर आजोबांचे दाजी बोलू लागले. आगा, मी शिरपा.
शिरप्या तू? एवढ्या रातचा मेव्हण्याची पोर कुठं गावना? लय हुडकली, पण काय बी सुगावा लागना. तिचा घरात बायका हाणून बडवून घ्याल्याता. तव्हा कौल बघून काय झालंय ते तुम्हीच सांगा. तव्हा कौल बघून काय झालंय ते तुम्हीच सांगा. सगळेच गंभीर झाले. दीर्घ श्वास घेत गुरव खाली उतरले. मळलेली तंबाखू जमिनीवर टाकून बटवा पुन्हा बंडीच्या खिशात सारला. आणि देवळाच्या दिशेने चालू लागले. तसे सगळे लोक त्यांच्या पाठोपाठ निघाले. त्याकाळी गाव अविकसित, घड्याळ गोरगरिबांच्या आवाक्याबाहेर. वेळ अंदाजेच मोजली जायची. 9 ते 10 वाजले असावेत. सर्वजण देवळात पोचले. देवीला नमस्कार करून सर्व देवळांच्या पायावर गाभाऱ्यात जिथं जागा दिसेल तिथं बसले. गुरवांना कौल लावण्यास सुरुवात केली. सर्वांच्या नजरा गुरवावर स्थिरावलेल्या. गुरव काहीतरी मंत्र पुटपुटत होते. काही वेळानंतर गुरवाचा चेहरा गंभीर झाला. ते आजोबांकडे पाहून म्हणाले, "पावणं, काळजावर दगड ठेवून ऐका आणि धीर सोडू नगा. पावणं, काळजावर दगड ठेवून ऐका आणि धीर सोडू नगा." आजोबांच्या डोळ्यात पाणी तरारले. "काय झालं माझ्या पोरीला?" त्यावर गुरव म्हणाले. काय झालं माझ्या पोरीला? त्यावर गुरव म्हणाले, "धीर धर, पोर जित्ती हाय, पण." "पण काय?" "पण कोंबडं आरवायच्या आत ती संपल. पण कोंबडं आरवायच्या आत ती संपल." आजोबांनी जड अंतःकरणाने प्रश्न विचारला, "म्हणजे काय झालंय? जनावरानं काय केलंय काय?" गुरव म्हणाले, "नाय, जनावरानं नाय. एका पिशाच्यानं नेलंय तिला. एका पिशाच्यानं नेलंय तिला. ती अजून जित्ती हाय, पण रातभरात आल्यावर ते तुझ्या पोरीला संपविणार. पण रातभरात आल्यावर ते तुझ्या पोरीला संपविणार. कुठं हाय ती आता?" पुन्हा आजोबांनी प्रश्न केला. त्यावर गुरव म्हणाले, "इथनं 5 कोस लांब, भुताच्या जाळीत. तुझं धाडस तुला तारल, तुझं भ्या तुला मारल. भुताच्या जाळीत. तुझं धाडस तुला तारल, तुझं भ्या तुला मारल. तर मित्रांनो, तुम्हाला.